श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आज आपण बऱ्याच दिवसांनी देऊळगाथा या चॅनलवर पुन्हा नव्याने सामोरे आलेलो आहोत. नुकतंच आपल्या श्री स्वामी समर्थ मठातला आपल्या राणेची वाडी कोकण येथे एक कार्यक्रम झाला. या मठामध्ये दादांच्याकडे बरेच भक्त शंका समाधान या संदर्भात भेटत असतात आणि दादाही त्यांना मार्गदर्शन करत असतात. अशाच पद्धतीने राणेचे वाडी येथे नुकतंच आपण दीपोत्सव आणि अन्नकोट या संदर्भात गेलो होतो. तो कार्यक्रम फार अगदी सुरेख झाला. तिथे दादांनी जे काही संबोधन केलं भक्त लोकांना, त्याच्यामध्ये आपण सांगत असताना एक शब्द मी ऐकला, ध्यान. ध्यान हे आता ध्यान हा विषय म्हणजे सगळा देवाचं स्मरण वगैरे या संदर्भात येतो. मनुष्य सतत जे काय बडबड करत असतो ती बडबड त्याची जरा कमी व्हावी म्हणून असे गुरु लोक सांगतात ध्यान करा वगैरे. तर हे ध्यान म्हणजे निश्चित काय आहे या संदर्भात आपण जरा सांगावं.
श्री स्वामी समर्थ. हा विषय खूप मोठा आहे. म्हणजे हा ध्यान किंवा त्याच्यामध्ये आपण समुद्राची खोली कशी असते, जेवढं आपण आतमध्ये जाऊ तेवढं त्याच्यामध्ये एक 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 पायरी आपल्याला उतरत उतरत जायचं असतं, आपल्याला त्याच्यात त्या गाभ्यापर्यंत जायचं असतं. पण अगदी प्राथमिक पायरीवरती ध्यान आपल्यासारख्या सामान्य सगळ्या सर्वसामान्य लोकांना सुद्धा जमू शकेल अशा पद्धतीने जर का सांगायचे सांगायचं झालं तर अगदी शांतपणे आपली जेव्हा वेळ असते, सकाळच्या वेळेला आपला समजा असेल वेळ, त्याला वेळ पाहिजे थोडा, संध्याकाळची वेळ असेल किंवा रात्रीची वेळ असेल तर अगदी शांतपणाने देवासमोर दिवा उदबत्ती लावून मांडी घालून बसायचं, बसायला खाली काहीतरी घ्यायचं आसन वगैरे, आणि कुठलंही साधन न घेता, म्हणजे माळ किंवा ते जपाचं काउंटर वगैरे असं काही न घेता आपला श्वास ज्या लयीमध्ये वर खाली होत असतो त्या लयीमध्ये आपण जे आपलं आराध्य दैवत आहे त्याचं नाव घ्यायला सुरुवात करायची. अगदी प्राथमिक म्हणजे पहिली पायरी जर का म्हणू आपण, त्या श्वासाबरोबर नाव घेता घेता आपोआप आपलं लक्ष त्या आराध्य दैवताची जी मूर्ती असेल किंवा जे आराध्य दैवताचे जे रूप असेल त्याच्याकडे केंद्रित करायला लागायचं. आणि ते केंद्रित करताना ते रूप आपल्या इथे त्या इथे जे भ्रूमध्य म्हणतो आपण त्याचा, तिथे ते रूप आपण आणायचं त्यावेळेला. ही सुरुवात करायच्या अगोदर समजा मागे एकदा गुरुवार्यांनी पण सांगितलं होतं अण्णांनी की आपण जेव्हा माळ किंवा इतर काही नाही किंवा प्रवासामध्ये आपण समजा आहोत तर आपली जी नाडी असते डाव्या हाताची नाडी, जे वैद्य लोक जी नाडी बघतात अशी, आपली ही जी तीन बोटं आहेत मधली ती इथं ठेवायची, पाठीमागं आपला अंगठा हा असा असा लागला पाहिजे, करंगडी वरच्यावर अशी ही अशी या पद्धतीने असं इथे नाडी लागते आपल्याला बरोबर, ते नाडीचे ठोके जाणवतात. तर त्याच्यावरती आपण जप करायला सुरुवात केली समजा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्रीराम जय राम जय जय राम जो काही असेल तो. तर ध्यानाकरता सुरुवातीला हे असं आपण जर का सवय लावली, म्हणजे माळ हे कसं होतं, जेव्हा अगदी सुरुवात अशी साधक नवीन असतो, काहीतरी त्याच्या मनामध्ये आपण किती जप केला इथपर्यंतचा हिशेब जेव्हा येतो मनामध्ये, त्याला त्याला एक समाधान की चला आज दहा माळा झाल्या, अकरा माळा झाल्या. पण हळूहळू माळ किंवा इतर कुठलं साधन न घेता आपण अशी सवय लावायची ती. आणि जेव्हा नाडीवरचा जप करून झाल्यानंतर समजा एक पाच मिनिटं आपण नाडीवरती जप केला तर आपलं मन एकाग्र व्हायला जी सुरुवात होती ती ती पुढे आपल्याला ध्यानामध्ये जायला आणखीन फायदेशीर ठरतो. मग नाडीवरची ती बोटं काढायची, सरळ अगदी सोपी मांडली, म्हणजे कुठलंही आसन वगैरे कुठल्या जास्ती अवघड ह्याच्यात भानगडीत न पडता अगदी साधी सरळ मांडी घातली. दोन्ही हात आपले समजा असे एकमेकाच्यात मिसळलेले असतील, तसे नसतील तर आपले गुडघ्यावर असे ठेवायचे. हे जे हा जो भाग आहे हा आपल्या गुडघ्यावरती असा असा आला तो की आपोआप आपले खांदे उचलले जातात. खांदे उचलले गेले की थोडंसं हनवटी खाली, अगदी म्हणजे शास्त्रशुद्ध म्हटलं तर ह्या पद्धतीने करता येईल. हनवटी आपली अशी खाली जाते, हे असे हे उचलले जातात खांदे, ही अशी परिस्थिती येते त्याला. अशा वेळेला आपण एक पाच मिनिटामध्ये फार आपल्याला अवघड आहे वाटतं नवीन नवीन असताना. मग त्याच्यापेक्षा सरळ जर का साधा आपण मांडी घालून बसा, सहजावस्थेत म्हणतो आपण तसं, अगदी असे हात आपले नुसते असे, माऊलींचा फोटो, ज्ञानेश्वर माऊलींचा फोटो बऱ्याच वेळा असा असतो, असे दोन्ही हात त्यांनी एकत्र केलेले आहेत, असे सरळ आपली साधी मांडी घालून बसलेले होते. अशा अवस्थेत आपण बसलो तर आपल्याला तो जास्ती वेळ पण बसता येतं त्याच्यामध्ये. आणि मग डोळे मिटायचे शांतपणाने. आपल्या समोर जर का तो फोटो असेल आपला आराध्य देवता, एकदा तो फोटो डोळे भरून म्हणतो आपण तसा बघून घ्यायचा आणि जप करायला सुरुवात करायची ती. हळूहळू पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटांनी साधारण सुरुवातीच्या वेळेला आपली चुळबुळ व्हायला सुरुवात होती. सवय नसते आपल्याला इतकी शांतपणे बसून राहायची. आपण दिवसभर कामामध्ये मित्रमंडळी असतात, बडबड असते, पण ह्या शांत अवस्थेत बसायची सवय नसते किंवा मांडी घालून बसायची सवय नसते. जर का पंधरा मिनिटांनी असं वाटलं की आपल्याला खूप त्रास होतोय, तर हळूहळू डोळे उघडायचे, थोडेसे पाय लांब करायचे, एकदम उठायचं पण नाही, थोडेसे पाय लांब करायचे, थोडंसं हालचाल करायची पायांची, डोळे उघडझाप करायचे. शरीर जे त्या ध्यानाच्या अवस्थेत जे गेलं असतं त्याला परत पूर्ववत आणायचं ते, आणि मग सावकाश उभं राहायचं. एकदम असं डोळे उघडले ताडकन उठलाय असं करायचं नाही त्याच्यामध्ये. जसं ध्यान लागायला वेळ लागतो तसं ते ध्यान उतरायला पण आपल्याला हळूहळू थोडा तो वेळ द्यायचा आपण.
आता ह्याच्यामध्ये फायदे अनेक आहेत,
मी आत्ता तुम्हाला तेच म्हणणार होतो की ध्यानाचे फायदे जे काय आहेत, म्हणजे उदाहरणार्थ मानसिक स्वास्थ्य मिळतं, वाईट सवय जातात म्हणा, स्मरणशक्ती वाढते, तर ह्याबद्दल जरा आपण
अनेक अनेक वाढतील होतं ना. तर तुम्ही जे सांगितलं हे सगळे फायदेच आहेत त्याच्यामध्ये. मानसिक स्वास्थ्य एवढ्या करता की तो मनुष्य त्या पंधरा मिनिटामध्ये वीस मिनिटामध्ये जे काय आपलं आराध्य असेल त्याच्यात तो जवळ तो पोचलेला असतो. त्याच्यामध्ये दिवसभरातलं कामाचा जो व्याप आहे, कामाचा जो ताणतणाव आहे तो विसरून पंधरा मिनिटं, आता समजा स्वामी माझा आराध्य स्वामी आहे, तर मी तिथे पंधरा मिनिटं स्वामींच्या चरणाशी तिथे गेलेलो असतो ध्यानामध्ये, तो आनंद, तो अनुभव सांगण्यापेक्षा तो प्रत्येकाने घ्यावा. ध्यान जर का आपल्याला लावायची सवय लावून घेतली तर तो अनुभव घ्यावा की कशी आपल्याला शांतता मिळते ती. मग त्याच्यामध्ये आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाहीत. वाईट विचार आले नाहीत तर आपली ज्या वाईट सवयी असतात, हळूहळू ध्यानाची गोडी वाढली तर त्या वाईट सवयी पण सुटायला मदत होती. समजा एखादा जेवण करून झाल्यानंतर एखादा सिगरेट ओढायची सवय असेल आणि जर का त्यांनी ध्यानाची सवय लावून घेतली, ध्यानाचा वेळ वाढवला, तर हळूहळू ती सिगरेटची सवय पण त्याची कमी होऊ शकते. त्याच्यामध्ये मानसिक स्वास्थ्य आहे, आरोग्य. जर का मनुष्य चिंतामुक्त राहिला, हल्ली बऱ्याचशा कंपन्यांमध्ये बघा सकाळी योगाच्या वेळेला एक पाच ते दहा मिनिटं तुम्हाला ते शिकवतात ध्यान लावायचं का योगाला ते बसवतात मुद्दाम. मोठमोठ्या कंपन्यांमधनं असं झालं होतं त्याला सकाळच्या लोकांना, सकाळच्या शिफ्टच्या लोकांना ते, तर त्याच्याकरताच की तुमचं दिवसभर तुम्ही खूप ताजेतवाने राहता, विचारशक्ती वाढते, शांतता आली मनाला की विचारशक्ती वाढते, कामाचं कामाची म्हणजे क्रयशक्ती पण वाढते ना.
म्हणजे विचारशक्ती वाढते, हम्म शक्ती वाढ वाढते,
कंपनीचे जे कोणी मालक असेल त्यांना काय पाहिलं असतं, त्यांना कामातनं उत्पन्न, थोडक्यात आउटपुट, जे कोणी त्यांच्याकडे काम करणारे लोक आहेत त्यांच्याकडनं जास्तीत जास्त रिटर्न्स मला कसे घेता येतील असं तो बघत असतो त्याच्यातून.
हम्म घेता येते, बरोबर.
मग त्याच्याकरता तुमची ती क्रयशक्ती ते वाढवतं ध्यान. मनस्वास्थ्य आहे, क्रयशक्ती आहे, आपले वाईट विचार त्यावेळेला थांबलेले असतात किंवा व्यसनापासून आपण दूर जाऊ शकतो त्याच्यामध्ये प्रयत्न केला तर. आपण हा सुद्धा त्याच्या त्या व्यक्तीवरती अवलंबून आहे की प्रयत्न करायचा का नाही.
हम्म
ही जी ध्यानाचा अगदी स म्हणजे विद्यार्थ्यांना सुद्धा, विद्यार्थी आहोत म्हणून आपण हे केलं नाही किंवा करू नये असं काही नाही. विद्यार्थ्यांनी जर काही दहा मिनिटाचं जरी हे ध्यानाचं सवय लावून घेतली तरी त्याची स्मरणशक्ती वाढते, तल्लख बुद्धी, त्याला परीक्षेमध्ये आपण काय लिहिणार आहोत किंवा काय लिहायचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की अभ्यास चांगला होतो पण ऐन परीक्षा त्याला विसरलं जातं ते. मग हे ध्यानामुळे आपल्याला चांगलं जमू शकेल. हे परीक्षेच्या वेळेला जर का त्यांनी एक समजा एक ध्यान लावून एक पाच ते दहा मिनिटं अगोदर त्यांनी बघितलं, मला पेपर आलेला कसा येणार आहे, काय येणार आहे, हळूहळू त्याला पण ती सवय होती, एकाग्रता मुळात, संयम, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ध्यानामुळे त्याचा फायदा होतो त्याच्यामध्ये. आणि शेवटी अध्यात्मामध्ये तर आहेच, अध्यात्मामध्ये आपण एक एक पायरी, जसं मी आता म्हटलं की तो समुद्राचा जो खाली तळ आहे, ध्यानाला बसायचं म्हणजे आपलं शरीर पूर्णपणे हलकं हलकं करत करत न्यायचं ते, म्हणजे निर्विकार त्या परमात्म्याशी एकरूप होईल इतपत आपलं शरीर त्याला ते हलकं किंवा निर्विकार किंवा निर्गुण असे काही शब्द आहेत त्याला, ते तसं जर का आपण केलं तर त्याच्याशी आपण लवकर एकरूप होऊ शकतो त्याच्यामध्ये. आणि त्याच्याकरता एकाग्रता, त्याच्याकरता परत ध्यान.
बरं.
मग ती अगदी सो सोप्या आहेत. म्हणजे आपण जास्ती साधक जे असतात त्यांनी कुठे जास्ती मोठ्या कुठल्या अवघड ह्याच्यामध्ये कुठल्या न जाता साधनेमध्ये हे जरी एवढं एक पंधरा मिनिटाचं जरी केलं त्यांनी श्वासावरती नियंत्रण आणि श्वासावरचं जप, तर आपल्याला तो फायदा त्याचा नक्कीच होऊ शकतो. तो त्याच्यामध्ये उत्तम प्रकारे ध्यान लागू शकतं. आणि मी आता सांगितलं की जर का दिवसभरामध्ये आपण एक पंधरा मिनिटं जर का दिली ह्या गोष्टी करता तर त्या पंधरा मिनिटामध्ये आपल्याला पुढचा दिवस नक्कीच तो आनंददायी जातो, स्फूर्तीदायी जातो. आपल्याला दिवसभराची जी थकावट असते, कधी काम अति काम केल्याने थकावट जाणवते, ती जाणवत नाही. ह्याच्यामध्ये आपली काही काळात झोप कमी होती, पण कमी झालेली झोप आपल्या शरीराला पुरेशी ठरते. म्हणजे असं नाही की काय काळ बरंच कसं होतं की झोप कमी आली की थोडीशी चिडचिडपणा वाढतो, निद्र निद्रानाश म्हणजे जो आपण वयस्कर जे लोक असतात निद्रानाशाचे एक त्यांना एक धोका असतो तो. पण जर का आपल्याला ध्यानाच्या ह्याच्यामध्ये जर का असं काही झालं, झोप कमी आली तरी हरकत नाही, आपली चिडचिड होणार नाही. ध्यानामध्ये असं सुद्धा होऊ शकतं, झोप लागू सुद्धा शकते काय काळात. इतकी सुद्धा आपण एकरूप म्हणजे इतकं जर का शांतता आपल्याला मिळाली तर नक्कीच झोप लागू शकते आणि हरकत नाही झोप लागली तरी आपल्याला काही संकेत त्याच्यामध्ये मिळू शकतात. जे आपलं आराध्य दैवत आहे त्यांच्याकडे आपल्याला संकेत मिळू शकतात असं. त्याच्याकरता फक्त म्हणलं ना की नियमितता पाहिजे आहे. घरामध्ये तेवढी शांतता पाहिजे. मला एक पंधरा मिनिटं मला घरात शांतता द्या. पंधरा मिनिटामध्ये काय तुमचं टी व्ही वगैरे जो काय असेल ते तुम्ही बंद ठेवा. जर का काही वेगळी कुठली खोली नसेल, काही वेळेला असं एकच खोली आहे, टी व्ही चालू आहे, मुलं बोलतात, पण एक पंधरा मिनिटं जर का आपण सांगितलं तर पंधरा मिनिटं आपल्याला तेवढी मिळू शकते. दिवसभरातला कुठलाही पंधरा मिनिटाचा वेळ घ्या तुम्ही आणि हे करून बघा आणि त्याचे फायदे काय होतील त्याचा अनुभव आपणच घेऊ शकतो. हा भाग मला वाटतं आपण इथे थांबू आणि मग पुढच्या भागामध्ये
आत्ताच दा आत्ताच आपण जे काही ध्याना ध्यानासंदर्भात माहिती दिली चांगली होती. ध्यानामधनंच भौतिक आणि आध्यात्मिक ज्ञानही आपल्याला वाढतं. ध्यान केल्याने आपल्या मनाचा शोधही आपल्याला घेता येतो असं म्हणतात. तर ही सगळ्यांनी दादांनी सांगितल्याप्रमाणे रोज किमान पंधरा मिनटं तरी ध्यान केलं तर निश्चित आपल्यातले वाईट दोष म्हणा वगैरे जातील, ही खात्री आहे.
जातो. खात्री आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.